अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी. तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना. चला तर मग आज आपण पाहणार आहोत, उद्या आहे 27 एप्रिल 2024, विकट संकष्टी चतुर्थी. या दिवशी करा हे उपाय आणि मंत्रसाधना. कोणीही तुम्हाला असे उपाय सांगणार नाही आणि वर्षातून एकदाच येणारी ही विकट संकष्टी चतुर्थी. पंचांगानुसार वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 27 एप्रिल रोजी सकाळी 8:17 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी 28 एप्रिल रोजी सकाळी 8:21 समाप्त होईल. संकष्टी चतुर्थीला चंद्र पाहण्याची परंपरा आहे, त्यामुळे 27 एप्रिल रोजी विकट संकष्टी चतुर्थी साजरी केली जाणार आहे. या तारखेला चंद्रदर्शनाची वेळ आहे रात्री 10:23. विकट संकष्टी चतुर्थी तिथीला अधिक महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कार्य विना अडथळा पूर्ण होतात. प्रत्येक महिन्याच्या चतुर्थी तिथीला उपवास तर केलाच जातो, तसेच या तिथीला गणपती बाप्पांची पूजा करण्याची परंपरा आहे. पूजेच्या वेळी गणपतीला विशेष वस्तू अर्पण केल्याने शुभ परिणाम प्राप्त होतात. चतुर्थी व्रत महिन्यातून दोनदा पाळले जाते. या दिवशी गणेशाची पूजा आणि उपवासही केला जातो. चतुर्थी तिथीला गणपती बाप्पाची आराधना केल्याने साधकाचे जीवन सुखमय राहते अशी धार्मिक श्रद्धा आहे. या दिवशी गणपती बाप्पाच्या पूजनाला विशेष असे महत्त्व असते. या दिवशी हिंदू कॅलेंडरनुसार वैशाख महिन्यातील पहिली चतुर्थी हे व्रत 27 एप्रिलला आहे. ही चतुर्थी विकट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशाच्या पूजेदरम्यान त्यांना विशेष वस्तू काही अर्पण केल्याने शुभ फळ प्राप्त होते. हे फळ म्हणजे विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणकोणत्या वस्तू परमेश्वराला अर्पण कराव्यात, तर विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी स्नान करून गणपती बाप्पाची विधिवत पूजा करावी. देवाला नैवेद्य मोतीचूर लाडूंचा समावेश करावा, कारण गणेशजींना लाडू खूप आवडतात. याशिवाय खीर, फळे आणि मिठाई अर्पण करा, तुम्हाला फायदेशीर ठरेल. असे केल्याने गणपती बाप्पा तुम्हाला प्रसन्न तर होतोच, त्याचबरोबर नारळाचा उपयोग शुभ कार्यात केला जातो. अशावेळी तुम्ही देवाला नारळही अर्पण करू शकता, अन्नदान करू शकता. विकट संकष्टी चतुर्थी जर तुम्हाला तुमच्या घरात सुखशांती नांदायची असेल तर या चतुर्थीला खालील उपाय अवश्य करा. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला विकट चतुर्थी समजली जाते. 27 एप्रिल रोजी विकट चतुर्थी आहे. या दिवशी भगवान शिवपुत्र गणेश विशेष पूजा केली जाते. या दिवशी भगवान शिवपुत्र गणेशाची विशेष पूजा आणि उपवास करण्याची परंपरा आहे. असे केल्याने कामात यश मिळते असे मानले जाते, तसेच सर्व दुःखापासूनही मुक्ती मिळते.
धार्मिक मान्यतेनुसार विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केल्यास घरात सुख, शांती, समृद्धी तसेच भक्तांवर गणेश बाप्पाची कृपा सदैव राहते. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायात अडथळे येत असतील, अडचणी येत असतील आणि त्यात तुम्हाला यश मिळवायचे असेल तर विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजेदरम्यान गणपती बाप्पाला गुळाचे लाडू अर्पण करा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने साधकाला व्यवसायात भरपूर आणि प्रचंड यश मिळत जाते. त्याची प्रगती कोणीही थांबवू शकत नाही. जर तुम्ही आयुष्यात दीर्घकाळ आर्थिक समस्यांचा, संकटांचा सामना करत असाल तर याच विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला नैवेद्यात गूळ आणि तूप यांचा समावेश करा. यानंतर गरिबांना प्रसाद दान करा. असे केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती मिळतेच, तसेच आर्थिक लाभ होण्याची शक्यताही प्रचंड असते. त्याचप्रमाणे तुमचे आर्थिक समस्या पुन्हा कधी उद्भवत नाहीत. विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला 5 गुंठ हळद अर्पण करा आणि श्री गणाधिपतये नमः या मंत्राचा जप करा. हा उपाय 10 दिवस सतत करायचा, सलग करायचा. असे केल्याने नोकरीत प्रमोशन मिळू शकते, नोकरीच्या संधी उपलब्ध होऊ शकतात आणि तुमच्या धनात, संपत्तीत अपार वाढ होत जाते. त्याचप्रमाणे मानसिक तणाव दूर करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी परमेश्वराला सुपारी अर्पण करा, तसेच गायीला हिरवा चारा द्या. असे मानले जाते की हा उपाय केल्याने घरात सदैव सुख शांती राहते आणि त्यामध्ये सकारात्मक ऊर्जा वास करते. उत्पन्न आणि सौभाग्य वाढीसाठी विकट संकष्टी चतुर्थीला खालील मंत्रांचा जप करा. धार्मिक मान्यतेनुसार विकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशाची आराधना आणि उपवास केल्याने व्यक्तीला सर्व प्रकारच्या दुःखातून, संकटातून, समस्यामधून मुक्ती मिळते. तुम्हालाही गणपतीचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर विकट चतुर्थीच्या दिवशी पूजेदरम्यान गणपती बाप्पांचे या चमत्कारिक मंत्रांचा तुम्ही जप करून गणपती बाप्पाचे आशीर्वाद तुम्ही मिळवू शकता आणि हे तुमच्या जीवनासाठी खूप फलदायी ठरेल. तर त्यातील पहिला मंत्र आहे गणेश गायत्री मंत्र. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम महाकर्णाय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गजाननाय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. दुसरा मंत्र आहे शुभ लाभ गणेश मंत्र.
ओम श्री गं सौभाग्य गणपते वरद जन्म मे वशमान्य महा. श्री गणेशाय नमः.
विकट संकष्टी चतुर्थी दरवर्षी वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. यंदा विकट संकष्टी चतुर्थी 27 एप्रिलला आहे. या दिवशी देवांचे दैवत महादेवांचा पुत्र गणेशाची पूजा केली जाते. तसेच शुभकार्यात यश मिळविण्यासाठी उपवासही केला जातो. विकट संकष्टी चतुर्थी व्रत स्त्री आणि पुरुष दोघेही पाळू शकतात. या व्रताच्या पुण्यामुळे साधकाच्या जीवनात मंगलमयता येते. तसेच सर्व प्रकारच्या आर्थिक समस्यांपासून आराम मिळतो. त्यामुळे कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला अधिक भाविक विधीपूर्वक गणेशाची पूजा केली जाते. धन्यवाद. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.